Welcome everybody, सर्वांचं स्वागत लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये. मित्रांनो, आता उन्हाळा लागलेला आहे, पाठीमागं खूप ऊन आहे. मी एका लिंबाच्या वृक्षाखाली सावलीला, एका थंडगार सावलीला थांबलेलो आहे. म्हणजे ह्या लिंबाच्या वृक्षाची सावली इतकी थंड असते की त्या झाडाखाली बसल्यानंतर एक वेगळाच अनुभव येतो आणि वेगळीच फिलिंग वाटते. तर अजूनही माझा आवाज पूर्ण म्हणजे थांबलेला नाही, परंतु व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे. तर ह्या झाडाखाली आल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या उन्हाळ्यामध्ये आपल्या डोक्यातील उष्णता बाहेर कशी काढायची. ह्या कडुलिंबाच्या झाडाचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण उन्हात फिरल्यामुळे आपल्या डोक्यामध्ये उष्णता साठते आणि डोके दुखू लागते. त्याच्यामुळं ज्यांना उन्हामध्ये फिरायचे आणि ज्यांना उन्हात फिरायचंसुद्धा नाही तरी ते डोक्यातील उष्णता, डोक्यातील दूषित घटक, विष बाहेर काढू शकता या प्रयोगाने. तर आपण पाहतात Landlife Discovery. मी तुम्हाला हा प्रयोग दाखवणार आहे. म्हणजे हे एक तंत्र आहे आणि विज्ञान आहे, हे एक आयुर्वेद तत्ना त तंत्र आहे. ह्या आयुर्वेदानुसार अशा प्रकारे जुन्या काळचे लोक या जंगलामध्ये फिरणारे आदिवासी डोक्याला ऊन लागू नये किंवा डोक्यातील उष्णता बाहेर काढण्यासाठी ह्या कडुलिंबाच्या झाडाचा पालाचा उपयोग करायचे. ते कसा करायचे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जाऊ नका कुठेही, बघत राहा Landlife Discovery. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी आहे कडुलिंबाचा पाला, मस्तपैकी असा हिरवागार पाला आहे. तर ह्या हिरव्यागार पाल्याचा उपयोग कसा करायचा आणि डोक्यातील उष्णता, डोक्यातील विष बाहेर कसे काढायचे, म्हणजे आपल्या डोक्यातील उष्णता साठणार नाही आणि आपल्याला त्याचा फायदा होईल. तर हा पाला आपण तोडणार आहोत. तर हा पाला आपण तोडून घेऊया. तर जुन्या काळचे लोक अशा प्रकारे प्रयोग करून उन्हामध्ये फिरायला गेल्यानंतर लिंबाचा पाला डोक्यावर घेऊन बांधून टाकायचे. तुम्ही रुमालाने बांधू शकता किंवा त्याच्यावर टोपी घालू शकता. आणि ते जे उन्हामध्ये काम करायचे ते लोकसुद्धा ह्या झाडाचा पाला घेऊन वरून टोपी घालायचे आणि उन्हापासून संरक्षण करायचे आणि वरून आपल्या डोक्यात उष्णता न साठता ती बाहेर पडते. उन्हामध्ये राहूनसुद्धा त्या पाल्याचा उपयोग कसा करायचा बघा. आता हा घेतला आहे मी लिंबाचा पाला. बघा मित्रांनो, हा कडुलिंबाचा पाला आणि माझ्या खिशामध्ये आहे हा रुमाल. तुम्हाला लागणार रुमाल किंवा टोपी. तर मी कसा प्रयोग करतोय ते बघत राहा. हा रुमाल असा खोलायचा आहे आणि हा कडुलिंबाचा पाला तुम्हाला असा डोक्यावर बांधायचा आहे, असा त्याच्यावर रुमाल बांधायचा आहे. एकट्याला व्हिडिओ पकडणं शक्य नाही, असं बांधायचं आहे, मी बांधतो. बघा मित्रांनो, मी डोक्याला याच्यात पाला बांधून या ठिकाणी मी रुमाल वरून टाकलेला आहे. आता थोडा वेळ आपल्याला उन्हात फिरायचं आहे आणि उन्हात फिरल्यानंतर काय प्रयोग होते पुढे, काय कला होते बघा, उष्णता बाहेर कशी निघते डोक्यातून ते मी तुम्हाला दाखवतोय. चला आपण थोडंसं उन्हात फिरूया. अशा प्रकारचा पाला डोक्यावर घ्यायचा आहे, दाट पाला ठेवायचा आहे आणि डोक्यावर रुमाल किंवा टोपी ठेवायची आहे त्याच्यावरून. तर चला आपण थोडं उन्हात फिरायचं आहे आता. आणि ह्या पाल्यामुळं मला खूप थंडगार वाटतंय, डोक्याला इतका थंड वाटतो की खूप गारगार असं डोक्याला अजिबात ऊन लागल्याचं फील फिलिंग होत नाही आहे. तर चला मी थोडंसं काही पावलं थोडंसं पायी चालतो, तुमच्यासमोर चालतो. मी डोक्यावर पाला ठेवला आहे आणि बांधून घेतलेला आहे. तर चला थोडं फिरू. तर पहा, बघत राहा की थोड्याच वेळामध्ये कसा चमत्कार होते, उष्णता बाहेर कशा स्वरूपात बाहेर पडते ते तुम्ही बघत राहा. तर मी आता बरंच लांब आलेलो आहे आणि चालतो आहे. खूप हवा पण सुटलेला आहे आणि डोक्याला खूप गारवा पण लागतो, आतून ऊन पण लागत नाही, परंतु तरी बी आतून डोक्याला गारवा लागत असताना ती उष्णता बाहेर कशी खेचून येते. ही कडुलिंबाचे झाड म्हणजे उष्णता बाहेर खेचून घेते आणि विषाला बाहेर खेचते. ही विषनाशक वनस्पती आहे. आयुर्वेदामध्ये हिला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. औषधी वनस्पतींमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आयुर्वेदामध्ये. ती खूप गुणकारी असली ही कडुलिंबाची वनस्पती. कडुलिंबाच्या झाडा झाडाखाली दिवसा झोपल्यानंतर किंवा बसल्यानंतर काय फिलिंग होते आणि रात्री झोपल्यानंतर काय होते, काय परिणाम होतात याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कडुलिंबाच्या झाडाच्या फुलांचे फायदे पण सांगणार आहे आणि पानांचे फायदे पण सांगणार आहे. कडुलिंबाच्या खोडातील गाभ्याचे पण फायदे सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर बघत राहा तुम्ही आपली उष्णता कशी बाहेर निघते. कडुलिंबाचे झाड हे अठरा घंटे ऑक्सिजन देणारे झाड आहे, परंतु रात्री जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड सोडणारे हे एकमेव झाड आहे. तर त्याची माहिती तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे आहे मी. तर चला आपण आता तुम्हाला या उचकून दाखवूया. बघत राहा कशा प्रकारची या ठिकाणी उष्णता बाहेर निघालेली आहे. मी आपण जास्त वेळ ठेवा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा वेळ ठेवलेला आहे. तर बघा आपण काढूया. मग आपण हे काढलेलं आहे आणि पूर्ण त्या ठिकाणी घाम आलेला आहे. बघा बघा पूर्ण घाम ओलं झालेला आहे. बघा पूर्ण घामाची या ठिकाणी त्यांनी शोषून घेतलेलं आहे. उष्णता घामामध्ये घामाद्वारे शोषण ही घेतलेली आहे, उष्णता शोषून घेतलेली आहे. आणि माझ्या डोक्याला को एकदम उन्हामध्ये उभं राहिलं आहे पण तरी गारवा वाटलेला आहे. कुठल्याही प्रकारचं म्हणजे एक हार्ड फिलिंग वाटत नाही आहे, डोकं दुखत नाही किंवा असं ऊन लागते म्हणून असं वाटत नाही आहे. पूर्ण थंडावा पडलेला आहे आणि त्या पानांनी पूर्णतः उष्णता काढून घेतलेली आहे. तर आपण दररोज असं उन्हामध्ये फिरत असताना अशा प्रकारे तुम्ही प्रयोग करा आणि डोक्यातील उष्णता बाहेर काढा. म्हणजे दिवसभर साचलेली उष्णता तुमच्या डोक्यातून बाहेर निघेल आणि तुमचं डोकं दुखणार नाही आणि डोक्यातील विष पण बाहेर निघेल. डोक्यामध्ये अनेक प्रकारचे दूषित घटक सा साचलेले असतात, ते घामावाटे ही पाने शोषून घेतील. आम्ही नेहमी जंगलामध्ये फिरत असताना हा प्रयोग करतो आणि डोक्यातील उष्णता गायब करतो. ही पूर्वी साप चावल्यानंतर ह्या कडुलिंबाच्या पानांमध्ये त्या व्यक्तीला गुंडाळून ठेवलं जायचं, सात दिवस गुंडाळून ठेवलं जायचं आणि सात दिवसामध्ये ते जुनी पारंपरिक पद्धत होती, ते लोक त्या व्यक्तीला, त्या साप चावलेल्या व्यक्तीला पूर्ण दाट असा थर करून त्याच्यामध्ये ठेवायचे गुंडाळून आणि सात दिवसात ते विष पूर्ण ती कडुलिंबाची पानं शोषून घ्यायची आणि सात दिवसामध्ये माणूस जर उठला तर त्याचे विष उतरले आणि सात दिवसामध्ये माणूस उठला नाही तर त्या सापाला सापाचे विष याचे उतरले नाही समजायचे आणि माणसाचा मृत्यू झाला म्हणून सोडून द्यायचे. परंतु माणूस मेल्यासारखा असतो, चावल्यानंतर मेल्यासारखा असतो, लोक त्याला लगेच अंत्यविधी करून टाकतात. परंतु ते लोक तसे करत नव्हते, तर सात दिवस गुंडाळून ठेवायचे कडुलिंबाच्या पाल्यामध्ये ढिगाऱ्याखाली, म्हणजे सात दिवसामध्ये त्याचे विष हे पूर्ण पानं शोषून घ्यायची आणि सात दिवसामध्ये माणूस नीट व्हायचा, त्याचे विष उतरून जायचे आणि त्याच्यानंतर त्याला काही दिवस फक्त तूप आणि दूधच त्याला खायला द्यायचे आणि त्याच्यावर ते काही दिवसानंतर त्याला मग ते जेवण चालू करायचे काही दिवसानंतर. तर चला, माहिती आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, मित्रांना शेअर करा आणि एक कमेंट प्यारीशी करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कडुलिंबाच्या झाडाखाली दिवसा बसल्याने, रात्री बसल्याने, झोपल्याने काय परिणाम होतात. तर चला, धन्यवाद. Thank you for watching my video.